श्री गुरुदेव दत्त. संत जनाबाई. परभणी जिल्ह्यातील गोदावरीच्या तीरावरील गंगाखेड हे जनाबाईचे गाव होय. तिच्या वडिलांनी जनाबाईला नामदेवाचे वडील दामाशेट शिंपी यांच्याकडे नोकरीसाठी पाठवले. तेव्हापासून त्या संत नामदेव यांच्या कुटुंबातील एक घटक बनल्या. त्या स्वतःला नाम्याची दासी म्हणवून घेऊ असत. जनाबाईचे अभंग दूरपर्यंत लोकप्रिय झाले आणि तिची ख्याती कबीराच्या कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण? उत्सुकतेने संत कबीर जनाबाईच्या भेटीसाठी पंढरीस आले. तेथे आल्यावर त्यांना कळाले की ती नामदेवाच्या घरी कामास आहे. तिथे गेल्यावर त्यांना कळाले की ती गोपाळपुरास गोवऱ्या थापायला गेली आहे. तिला येण्यास काही अवधी लागेल. दासीचे घरकाम करणारी, गोवऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अप्रूप वाटले आणि ते तिची वाट बघत तेथे थांबण्याऐवजी गोपाळपुरास गेले. तेथे नदीकाठावर दोन स्त्रिया एकमेकांशी भांडत भांडत असल्याचे दृश्य त्यांना दिसले. त्या दोघींच्या मध्ये गोवऱ्यांचा मोठा ढीग होता. गोवऱ्या चोरल्याचा एकमेकींवर त्या आरोप करत होत्या. कबीर काही वेळ त्यांचे भांडण बघत तेथे उभे राहिले आन मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारले की येथे जनाबाई नावाची कोण स्त्री आहे का? त्यांच्या ह्या प्रश्नाने दोघींपैकी एक स्त्री उसळून बोलली, ही काय हीच हीच की जनी. चोरटी माझ्या गोवऱ्या चोरून माझ्याशी भांडण करत्येय अन वर तोंड करून मलाच शहाणपण शिकवत्येय. त्या बाईच्या या उद्गाराने कबीरांना थोडासा धक्का बसला. कारण त्यांच्या मनात जनाईचे वेगळेच चित्र उभे राहिले होते. तरीही त्यांचा त्या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसला नाही. ते तेथेच आशाळभूत नजरेत त्यांचे भांडण बघत उभे राहिले. त्यांनी ना राहवून दुसरीला विचारले की तूच जनी आहेस का? यावर ती हातातल्या गोवऱ्या खाली टाकून बोलली झाली, होय बाबा, मीच ती जनी. तुला काही त्रास आहे का माझा? तिच्या या उत्तराने अन तिच्या वर्तणुकीने गोंधळ गेला. कबीर आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तिथून पाय काढत घेण्याच्या मन: स्थितीत होते. मात्र दुसरी बाई कबीरांना म्हणाली, हे बघा, तुम्ही कोण आहात मला ठाव नाही. पण तुम्ही एक काम करा. आमच्या दोघींच्या बी गोवऱ्या यात आहेत. तुम्ही आमच्या आमच्या गोवऱ्या निवडून ठेवून त्या तुम्ही व्यवहार करा आन मग इथून जावा. आता गोवऱ्या सारख्या दिसतात. शेणाच्या गोल आकाराच्या त्या गोवऱ्या. कुठली गोवरी कुणाची हे कसं ठरवणार याचं कोडं कबीरजींना पडलं. कबीर विचारात पडलेले बघून जनाई म्हणाली, त्यात काय इतकं विचार करायचं? अगदी सोपं काम आहे. आता कबीरांची चकित झाली होती. सारख्या दिसणाऱ्या शेणाच्या गोवऱ्या कुठली गौरी कोणाची हे ओळखता येणं अशक्य होतं. मात्र जना म्हणतेय की हे सोपे आहे, कसं काय सोपं असू शकतं किंवा तिच्याकडे या समस्येचं काय उत्तर आहे हे ऐकण्याकरता कबीरजी थोडे आतुर झाले. त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकली. कबीरांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जनाई हसून म्हणाली, अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गौऱ्या एके ठिकाणी करा अन त्यातल्या प्रत्येक गौरीला कान लावा. ज्या गौरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती गौरी माझी अन ज्यातून आवाज येणार नाही ती गौरी हिची. जनाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून आला अन त्या दुसऱ्या बाईचा चेहरा गो गोरामोरा झाला. कबीरजी पुढे झाले आणि त्यांनी त्या ढिगातील दोन गोवऱ्या उचलल्या. गोवऱ्या उचलून कानी लावल्या अन काय आश्चर्य, त्या गोवऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपण इथं येऊन कोणतीही चूक केली नाही. आपण एका महान कवयित्रीला भेटत आहोत जिच्या विचारात देव वसतो आहे हे त्यांना लक्षात आलं. कबीरांना साऱ्या गौऱ्यांची वाटणी केली. त्या बाईच्या काही मोजक्याच गोवऱ्या होत्या तर बहुतांश गोवऱ्या जनाबाईच्या होत्या. जनाबाईच्या गोवऱ्यांच्या ढिगाऱ्यात त्या बाईने आपल्या काही गोवऱ्या लपवून तो ढीग आपलाच असल्याची खोटी बतावणी केली होती. अन वर जनाईला ती खोटे ठरवत होती. गोवऱ्यांची वाटणी झाल्यावर कबीरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होते. जनाईनं त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली, या गोवऱ्यातून हा आवाज कसा आला याचं तुम्हाला कोडं पडलं का? एकदम साधी गोष्ट आहे. मी या गोवऱ्या थापताना विठ्ठलाचे नाम घेते अन माझ्या ध्यानी मनी पांडुरंग असतो. तोच या गोवऱ्यात सुद्धा असतो. कबीर चकित होऊन जनाबाईकडे पाहत राहिले अन मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. कबीरजींचा परिचय ऐकून जनाबाई त्यांना घरी घेऊन गेल्या. एकाग्रचित्ताने केलेल्या नामस्मरणातील ताकद सांगणारी ही घटना सत्य न समजता केवळ एक आख्यायिका असावी असा जरी विचार केला तरी यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिरंतन असा आहे. भक्ती कशी करावी याचे नियम नाहीत, मात्र ती मनापासून असावी, ती सच्ची असावी की आपल्यात देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो. त्या विठ्ठल भक्तीत एवढ्या रंगून जाऊन सेवा सेवा करते की विठ्ठल प्रत्यक्ष येऊन त्यांना सेवेत साहाय्य करतो. श्री गुरुदेव दत्त. बोला जय हरी विठ्ठल.